श्रीराम जन्मभूमी असलेल्या अयोध्या येथे श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत असताना रत्नागिरी तालुक्यातील मावळंगे गावातील बारा वाड्यांचे मानकरी ग्रामस्थ यांनी महाकाली मंदिरात श्रीरामाला वंदन केलं आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. सोमवारी श्रीरामाच्या अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठेनिमित्त मावळंगे गावात सर्व गावकरी, मानकरी आणि ग्रामस्थांच्या वतीनं प्रभू श्रीरामांना वंदन करण्यात आलं. त्यावेळी गावचे प्रमुख मानकरी, गावकरी त्यामध्ये नाना गोगटे, अमित गोगटे, विकास तावडे, रवींद्र गुरव, नाना शिंदे, अनंत शिंदे, स्वप्नील गुरव, प्रकाश गुरव, सुनीला गुरव, निशिगंध गुरव, विजय बोलिये, मंगेश गुळेकर, सुरेश शिंदे, मारुती बहुतुले, प्रकाश गुरव, मिलिंद गुरव आदींसह सर्व गावकरी, विविध वाड्यांचे मानकरी, महिला यामध्ये सहभागी झाल्या होत्या. त्यावेळी सकाळी देवीसह गावातील देवींची विधिवत पूजा करण्यात आली, तर दुपारी श्रीराम प्रभूंना आरास करून वंदन करण्यात आलं. तर सायंकाळी गाव आरतीसह लक्ष लक्ष दिव्यांची आरास करण्यात आली असल्याची माहिती प्राध्यापक नाना शिंदे यांनी यावेळी दिली. तसंच गावचे मानकरी नाना शिंदे यांनी आपल्या भावना यावेळेला व्यक्त केल्या.
आज संपूर्ण देशभरामध्ये एक आनंदोत्सव साजरा केला जात आहे. गेली पाचशे वर्ष ज्या श्रीरामाकरिता, त्याच्या भव्य मंदिराकरिता संपूर्ण देशातील अनेक श्रीराम भक्तांनी संघर्ष उभा केला आणि त्या संघर्षातून आज खऱ्या अर्थानं आज यश प्राप्त होऊन आज अयोध्येमध्ये श्रीरामाच्या जन्मभूमीमध्ये त्या ठिकाणी पुन्हा एकदा श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करून त्या ठिकाणी भव्य अशा प्रकारचं श्रीरामाचं मंदिर आज उभारलं गेलेलं आहे आणि याचा आनंद संपूर्ण देशातील जनतेला, रामभक्तांना आणि त्याचबरोबर आम्हा देखील आम्हाला देखील झालेला आहे. आणि याच प्रित्यर्थ आज आमच्या मावळंगे ना नातुंडे गावामध्ये हाच आनंदोत्सव आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं उत्साहानं साजरा करत आहोत.
प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेमुळे गावामध्ये भक्तीचं वातावरण निर्माण झालं.